नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहे विदर्भ स्पेशल झणझणीत अशी पाटवडी रस्सा. बघू शकता तुम्ही किती छान आणि चमचमीत असा पाटवडी रस्सा तयार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग बघूया पाटवडी रस्सा. त्यासाठी बेसन लागणार आहे आपल्याला एक वाटी, आलं लसूण पेस्ट, हळद, मीठ, लाल तिखट, गरम मसाला आणि मसाल्यासाठी लसूण, टोमॅटो, कांदा, खोबरं आणि कोथिंबीर आणि आलं लागणार आहे. तर आपण आधी पाटवडी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं, त्यामध्ये हिंग टाकलं आहे आणि थोडं जिरं, आलं लसूण पेस्ट टाकली आहे आणि लाल तिखट, हळद, धनिया पावडर आणि मीठ हे छान होऊ द्यायचं. आणि एक वाटी बेसन घेतलं आहे त्यात, तर त्यासाठी आपण एक वाटी पाणी घेणार आहे आणि थोडं थोडं बेसन टाकून घ्यायचं, गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आणि असं गोल फिरवत राहायचं, घोटून घ्यायचं आहे आपल्याला बेसन. बघू शकता तुम्ही, थोडं थोडं टाकत आहे मी आणि फिरवत आहे आणि गुठळ्या फोडून घ्यायच्या आहे. गुठळ्या फोडत फोडत आपल्याला हे बेसन शिजवून घ्यायचं आहे. छान अशी चमचमीत अशी भाजी तयार होते. कधी आपल्या इथं भाजीला जर काही नसेल तर ही भाजी आपण नक्कीच करू शकतो आणि खायलाही खूप टेस्टी लागते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघसाल. तर मला ही कमेंट होती की पाटवडी रस्सा बनवून दाखवा, तर तेच मी आज बनवून दाखवत आहे. तर बघू शकता इथे तयार झाला आहे. एक पाच मिनिटात हे बेसन तयार होतं आणि आपल्या एका ताटाला आपण तेल लावून घ्यायचं आणि त्यावर हे मिश्रण टाकून वड्या थापून घ्यायच्या. हे गरम असतानाच प्रोसिजर आपल्याला लवकर करायची आहे, नाहीतर थंड झाल्यावर हे होणार नाही, वड्या पडणार नाही. याच्यावर मी थोडी कसुरी मेथी टाकली आहे आणि इथे मी डायमंड शेपच्या वड्या पाडून घेणार आहे. थोडं याच्यावर खोबरा किस टाकला आहे, म्हणजे दिसायलाही छान दिसतं आणि खायलाही छान लागतं. तर वाटण करून घेणार आहे आपण. तर वाटणासाठी का उभा कांदा चिरून घेतला आहे एक, तर ते तेल टाकून छान भाजून घ्यायचं आणि थोडं खोबरं घेतलं होतं आणि तेही मी किसून घेतलं आहे आणि तेही भाजून घ्यायचं आपल्याला. मी सगळं हे एकत्रच भाजून घेत आहे, जास्त तामझाम न करता लवकर असा स्वयंपाक इथे तयार होतो. आणि इथे धने पा धने टाकले आहे, धनेही तेल टाकून छान भाजून घ्यायचे. टोमॅटो टाकला आणि लसूण, आलं आणि कोथिंबीर पण याच्यामध्येच टाकली आणि हे भाजणं झाल्यावर आपण हे आता मिक्सरला छान वाटून घ्यायचं आहे बारीक. आणि कढईमध्ये तेल तेल गरम करायला ठेवलं, त्यामध्ये हे वाटण टाकून घ्यायचं आहे आणि या भाजीला थोडं तेल जास्त लागतं.
तर बघू शकता इथे आपण छान हा गरम करून घेणार आहे मसाला. छान असा खमंग भाजून घ्यायचा खरपूस असा. आणि आपल्याला जेवढं तिखट लागतं तेवढं तिखट, हळद आणि चवीप्रमाणे मीठ आणि थोडा गरम मसाला टाकून आपण याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घेणार आहे. आणि बघू शकता मसाला छान असा भाजलेला आहे, मसाल्याच्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आणि यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहे. म्हणजे गरम पाणी टाकल्याने कुकिंग प्रोसिजर थांबत नाही आणि भाजीला चव पण छान येते. तर भाजी एक पाच मिनिटात आपल्याला उकळी येते भाजीला. आणि इथे कसुरी मेथी टाकायची आहे आणि कोथिंबीर टाकायची आणि भाजीला उकळी येऊ द्यायची. पाच मिनिटात भाजीला उकळी येते. तर इथे आपली पाच मिनिटात भाजी तयार होते. तर भाजी कशी वाटली तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही भाजी भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खूप छान लागते. तर एकदा नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.